सोलापुरातील विजापूर रोड रेल्वे पूल परिसरात एका बावीस वर्षीय तरुणाने रेल्वेखाली येऊन आपले जीवन संपवल्याची घटना घडली आहे. अंकुश नारायण म्हेत्रे, वय बावीस, राहणार सोलापूर असे या मृत तरुणाचे नाव आहे. शनिवार सहा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अंकुश हा वीटभट्टीवर मजुरीचे काम करत होता. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी गंभीर जखमी अंकुशला तातडीने छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला तपासणीअंती मृत घोषित केले. अंकुशने हे टोकाचे पाऊल नेमके कोणत्या कारणामुळे उचलले याचा शोध पोलीस घेत आहेत. मृतदेहाचे शवविच्छेदन पूर्ण झाल्यानंतर पुढील तपास केला जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून मृत तरुणाच्या पश्चात आई, वडील, तीन विवाहित बहिणी आणि एक मोठा भाऊ असा परिवार आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.